या ठिकाणी नाचण्याची क्रिया बाळांनो, पण इथं काय चांगली, चांगला, चांगली. अर हे तो बदलू राहिलो हो, बदलतंय म्हणून त्याच्या शेवटी अव्यय लावायचं नाही. त्यांना फक्त काय म्हणायचं, क्रियेबद्दल माहिती सांगतात म्हणून, क्रियेबद्दल माहिती सांगतात म्हणून क्रियाविशेषण. बदलतेत म्हणून त्यांना आहा ब अव्यय म्हणायचं नाही, यांना अव्यय म्हणायचं, क्रिया विशेषण अव्यय. मग गुरुजी नेमकं काय लक्षात ठेवायचं? तर बाळांनो नव्याण्णव टक्के क्रियाविशेषण ही अव्यय असतात. क्रियाविशेषणे कशी असतात? अव्यय असतात, म्हणजे बदलत नाही. मग काही, मग इथं काय लक्षात ठेवायचं, काही क्रियाविशेषणे काय, काही क्रियाविशेषणे बदलतात. काही क्रियाविशेषणे, काही क्रियाविशेषणे काय, काही क्रियाविशेषणे बदलणारी असतात, बदलणारी असतात. बदलणारी असतात म्हणजे काय हो गुरुजी? बदलणारी असतात म्हणजे विकारी असतात. काही क्रियाविशेषणे विकारी कंसात सव्यय असतात, विकारी असतात. बाळांनो या ठिकाणी लक्षात घ्यायचं बरं का, काही क्रियाविशेषणे विकारी असतात.